MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जनशक्ती शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य. श्री निखिल अनिल नागने, सोलापूर शहर प्रमुख. प्रति माननीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय उपमुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय विभागीय आयुक्त साहेब पुणे, माननीय जमावबंदी आयुक्त साहेब पुणे, माननीय जिल्हाधिकारी साहेब पुणे. विषय श्री दादासाहेब घोडके, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सोलापूर व श्री नितीन सावंत, उप अधीक्षक उत्तर सोलापूर भूमी अभिलेख सोलापूर यांच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी होऊन त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करून सन दोन हजार दोनच्या कलम पंच्याऐंशीच्या वाटपाच्या आदेशाप्रमाणे मोजणी नकाशा तयार करण्याबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून विनंती अर्ज करतो की सोलापूर उस्मानाबाद हा नव्याने रेल्वे मार्ग होत असल्या कारणाने श्री नितीन सावंत, उप अधीक्षक भूमी अभिलेख सोलापूर यांच्यामार्फत बेकायदेशीररित्या मोजणी करून त्याचे आदेश व निर्णय दिले जात आहेत. त्यामुळे त्यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांना निलंबित करावे अशा आशयाची तक्रार आम्ही श्री दादासाहेब घोडके, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सोलापूर यांच्याकडे दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तक्रार दिली असता सदर तक्रारीवर श्री दादासाहेब घोडके, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सोलापूर यांनी स्वतः कारवाई न करता ज्यांच्या विरुद्ध भ्रष्टाचाराची तक्रार दिली त्यांना चौकशी करून योग्य अहवाल सादर करावे असे आम्हाला लेखी पत्राद्वारे सांगितले आहे. वास्तविक पाहता ज्याच्या विरुद्ध तक्रार दिली त्यालाच त्याबाबत चौकशी किंवा निवारण करणे सांगणे म्हणजे चोराच्या हातात तिजोरीच्या चाव्या देणे असा होतो. सदर प्रकरणी श्री दादासाहेब घोडके, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सोलापूर हे देखील या गैरकारभारात सामील आहेत की काय याबाबत शंका उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.